नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 याकरिता पेपर क्रमांक 2 इतिहास याचा आपण अध्ययन करीत आहोत. महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 मध्ये इतिहास या विषयात आपण युनिट क्रमांक 1 ancient history म्हणजेच प्राचीन भारताचा इतिहास याला आपण सुरुवात केलेली आहे. आणि प्राचीन भारताचा इतिहास यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण आपला टॉपिक आहे तो म्हणजे आर्किओलॉजिकल सोर्सेस. आता पुरातात्विक स्रोत या भागातून कशा प्रकारे यापूर्वीच्या क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहे हा महत्त्वपूर्ण भाग आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला कव्हर करायचा आहे. महाराष्ट्र सेट पेपर 2 history वर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक 2 आहे, ज्यामध्ये आपल्याला आर्किओलॉजिकल सोर्सेस याचं थेरी प्लस या भागातून विचारलेले MCQ प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. सोबतच या पूर्वीचं सेशन मध्ये आपण कशा प्रकारे पुरातात्विक विभाग स्थापन झालेलं, कशा प्रकारे त्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर कनिंगम होते आणि नंतरच्या भागामध्ये कशा पद्धतीने अभिलेख आपल्याला कुठून किंवा काय या अभिलेखांचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य ठरलेलं आहे इथपर्यंतचा भाग आपण पूर्वीच्या सेशनमध्येच कव्हर केलेला आहे. सो स्टार्ट करूया आजच्या सेशनला. सेशन स्टार्ट करण्यापूर्वी जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर्स डेली बेसवर आपल्याला मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. इतिहास history चा जो आपला पर्टिक्युलर सिलेबस आहे या सिलेबसमध्ये टोटल 10 युनिट आपल्याला अभ्यासक्रमात दिलेले आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स सुद्धा अवेलेबल आहे. नोट्स व्यतिरिक्त आपल्याला क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून इझिली आपण अभ्यास करू शकतो. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQs available आहे. सरावासाठी टॉपिक्स वाईज आपल्याला MCQ आहे आणि वीकली टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा 2 पेपर होत असतात, ज्यामध्ये पेपर 1 हा जनरल पेपर असतो आणि पेपर 2 समजा आपण इतिहास हा पेपर 2 आहे तर history, ठीक आहे. सो अशा प्रकारे पेपर 1 हा कंपल्सरी पेपर आहे. तर महाराष्ट्र सेट पेपर 2 वर पेपर 1 फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला दिसून येणार. याकरिता आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत 5 ऑगस्ट पासून. सो 5 ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना आपण प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप सुद्धा डाउनलोड करू शकता. कोर्सची फीज मात्र 12,000 आहे, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. सो आजच या कोर्सला जॉईन व्हा किंबहुना प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून घ्यायचं, स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून इथे कोर्स सर्च करून घ्या, ठीक आहे. डायरेक्ट इथूनही आपण कोर्सला बाय करू शकतो किंबहुना ऑफिशियल नंबर्स आहे यांवर कॉन्टॅक्ट करा.
सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण नागनिका यांचं नानाघाट अभिलेख इथपासून सुरुवात करणार आहोत. प्रिव्हियस सेशनमध्ये सुद्धा आपण थोडा याचं बेसिक इंट्रोडक्शन जे आहे ते बघितलेलं होतं, पण तरीही आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण इथून आपल्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. तर लक्षात घ्या, नागनिका या नानाघाट अभिलेख जो आहे हा नानाघाट अभिलेख आपल्याला पुणा या ठिकाणाहून आपल्याला मिळालेला आहे. ओके, आणि सातवाहनकालीन माहिती देणारा हा महत्त्वपूर्ण अभिलेख आहे. सो जर विचारण्यात आलं नागनिका यांचं नानाघाट अभिलेख जो आहे, या नानाघाट अभिलेखातून आपल्याला कोणाविषयी माहिती मिळते तर सातवाहनांविषयी आपल्याला माहिती मिळते. ठीक आहे. सो हा नानाघाट अभिलेख जो आहे, ठीक आहे, कशाविषयी माहिती देणार आपल्याला, सातवाहनांविषयी आपल्याला माहिती देणारा हा अभिलेख आहे. सेकंडली हा अभिलेख आपल्याला कुठे मिळतं तर महाराष्ट्रातील पुणे येथे मिळतं. कुठे मिळतं? महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी आपल्याला हा अभिलेख मिळालेला आहे. या अभिलेखातून माहिती कोणाची मिळते, जर सातवाहनांविषयी आपल्याला वंशविषयी माहिती मिळत आहे, सो ऑब्व्हियसली सातवाहन शासकांविषयी आपल्याला यातून माहिती मिळणार आहे. तर सातवाहन शासक आहे सातकर्णी. सो शातकर्णी जे आहे यांच्याविषयी माहिती देणारा नानाघाट अभिलेख आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर हे उत्कीर्ण कोणी केलं तर सातकर्णी प्रथम जे आहे यांची पत्नी आहे नागनिका. सो नागनिका यांनी हा जो अभिलेख आहे तो आपल्याला कोरलेला दिसून येते. सो यांनी पर्टिक्युलर जर विचार केलं, सातकर्णी यांच्याविषयी सांगितलेलं आहे, त्यांना अप्रतिहत चक्र, दक्षिणापथपती, सिमुक वंशाचा धन असं संबोधित केलेले आहे. सोबतच कशा प्रकारे सातकर्णी यांनी अश्वमेध यज्ञ, राजसूय यज्ञ केलेले आहे, या यज्ञांविषयी सुद्धा माहिती आपल्याला कुठे मिळते तर नानाघाट अभिलेखातून आपल्याला मिळतं. सेकंडली आहे गौतमी बलश्री यांचं नाशिक गुहा प्रशस्ती लेख. सो हा अभिलेख सुद्धा आपल्याला सातवाहन यांच्याविषयी माहिती देतो. आता लक्षात घ्या, या ठिकाणी आपण बघतो की जसं नानाघाट अभिलेख पुणा येथून मिळतं, सेम त्याचप्रमाणे हा जो नाशिक गुहा प्रशस्ती लेख जे आहे ते ऑब्व्हियसली नाशिक या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र येथील नाशिक नगर जे आहे तिथे एक गुफा आहे, या गुफांमधून आपल्याला हा अभिलेख जो आहे ते प्राप्त झालेला आहे. पर्टिक्युलर हे आपल्याला माहिती कोणाविषयी देते तर सातवाहन शासक गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या इतिहासावर प्रकाश टाकतं नाशिक गुहा प्रशस्ती लेख. सोबतच आपण बघतो की गौतमीपुत्र सातकर्णी जे आहे यांची माता म्हणजेच कोण, गौतमी बल्लश्री यांनी जे आहे ना, जेव्हा गौतमीपुत्र सातकर्णी जी आहे यांचं मृत्यू होतं, त्या मृत्यूनंतर जेव्हा वशिष्ठपुत्र पुलवामी यांचं टाइम पिरियड सुरू होतं ना, या वशिष्ठपुत्र पुलवामी यांच्या टाइम पिरियडमध्ये आपल्याला दिसून येते की हा लेख जो आहे तो उत्कीर्ण केलेला आहे. म्हणूनच कधी कधी या जो अभिलेख आहे याला वशिष्ठपुत्र पुलवामी यांचं नाशिक प्रशस्ती लेख सुद्धा म्हटलेला आहे. सो यामध्ये आपल्याला गौतमी पुत्र सातकर्णी यांचं विजय है ना, त्यांचं धर्माविषयी श्रद्धा, यांच्या उपाधी याविषयी आपल्याला माहिती दिलेली दिसून येते. हा अभिलेख पर्टिक्युलर नाशिक येथील गुफेमधून आपल्याला हा अभिलेख मिळालेला आहे आणि या अभिलेखात गौतमी बलश्री यांनी गौतमी पुत्र सातकर्णी यांच्या मृत्यूनंतर कोरलं. सो यावेळी जे आहे ना वशिष्ठपुत्र पुलवामी, यावेळी जे आहे ना वशिष्ठपुत्र पुलवामी यांचं टाइम पिरियड सुरू होतं, त्यामुळे याला वशिष्ठपुत्र पुलवामी यांचं नाशिक प्रशस्ती असं सुद्धा म्हटलेलं आहे. यामध्ये सातकर्णी यांचं विजय, धर्माविषयी सुद्धा आपल्याला माहिती मिळते. सोबतच कशा प्रकारे त्यांची घोडे जे आहे तीन समुद्राचे पाणी पितात असा उल्लेख सुद्धा आपल्याला यामध्ये मिळते. म्हणजेच काय, त्रिसमुद्र तोय वाहन, ज्याचे घोडे तीनही समुद्राचे पाणी पितात अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला इथे दिसून येतं. म्हणजे पश्चिम सागर झालं, ठीक आहे, त्यानंतर अरब सागर आपण बघतो है ना, हा, आणि हिंद महासागर, अशा प्रकारे तीनही म्हणजे त्यांच्या साम्राज्याच्या सीमा जी आहे ना त्या तीन समुद्रापर्यंत विस्तृत होत्या, अशा प्रकारची माहिती आपल्याला या अभिलेखातून मिळतं. कोणाविषयी? गौतमीपुत्र सातकर्णीविषयी. ओके, सो इथपर्यंत आपण आलेलो आहोत. Then नंतर आपण गुप्तकालीन अभिलेखांना सुरुवात करतो. आता गुप्तकाल जर आपण अभ्यास करीत आहोत तर गुप्तकालीन अभिलेखांमध्ये समुद्रगुप्त सर्वप्रथम आपल्याला अभ्यास करायचे आहे. तर समुद्रगुप्त यांचं प्रशस्ती लेख आहे, ज्याला प्रयाग प्रशस्ती लेख आपण म्हणतो. सो समुद्रगुप्त यांचं प्रयाग प्रशस्ती लेख सर्वप्रथम, ठीक आहे, हे आपण बघूया. या प्रशस्ती लेखाची रचना जी आहे समुद्रगुप्त यांचं महासंधी विग्रह. कधी कधी विचारलं जातात की समुद्रगुप्त यांच्या टाइम पिरियडमध्ये महासंधी विग्रहक या पदावर कोण होते, ठीक आहे, महासंधी विग्रह या पदावर कोण होते, ठीक आहे, असं प्रश्न विचारतात. यावेळी लक्षात घ्या, हरिसेन होते. कोण होते? हरिसेन होते, ठीक आहे. बर, प्रयाग प्रशस्ती उत्कीर्ण कोणी केली आहे तर हरिसेन यांनी केलेली आहे. आणि कधी जर ऐहोल प्रशस्ती आपल्याला विचारण्यात आली तर ऐहोल प्रशस्ती रवी कीर्तीद्वारा आपल्याला उत्कीर्ण दिसून येते, ठीक आहे.
ठीक आहे, कुठे उत्कीर्ण, कोणी उत्कीर्ण केलेली आहे ऐहोल प्रशस्ती? सो रवी कीर्ती यांनी ऐहोल प्रशस्ती जी आहे ते उत्कीर्ण केलेली आपल्याला दिसून येते. सेकंडली याचं भाषा जी आहे ते संस्कृत आहे आणि लिपी जी आहे ब्राह्मी आहे. हे गद्य आणि पद्य आता बघतो आपण लेसन आणि कविता असा प्रकार बघतो ना, अशाच प्रकारे प्रयाग प्रशस्ती गद्य आणि पद्यामध्ये रचित आहे. या प्रयाग प्रशस्तीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये समुद्रगुप्त यांना लिच्छवी दोहित्र म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे याला अंडरलाईन करायचं आहे सगळ्यांनी, कारण हे खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ठीक आहे, लिच्छवी दोहित्र असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, कारण यांची आई जी आहे ते लिच्छवींना बिलॉंग करायचं. ठीक आहे, तर प्रयाग प्रशस्तीचं 29 आणि 30वी जी पंक्ती आहे यामध्ये समुद्रगुप्त यांना लिच्छवी दोहित्र, महाराजाधिराज विष्णूचा अवतार, ठीक आहे, अशा प्रकारे उल्लेख आपल्याला दिसून येते. सोबतच कविराज असं सुद्धा समुद्रगुप्ताला म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर हे प्रयाग प्रशस्तीचे वैशिष्ट्य आहे की कशा पद्धतीने प्रयाग प्रशस्ती यामध्ये समुद्रगुप्त यांचा उल्लेख आपल्याला मिळतो. या अभिलेखात समुद्रगुप्तांनी गुप्त साम्राज्य कशा प्रकारे विस्तार केलेला आहे या विस्ताराविषयी सुद्धा आपल्याला माहिती या ठिकाणाहून मिळतं. तर यातून आपल्याला गुप्तकालीन अभिलेखांमध्ये सर्वप्रथम आहे समुद्रगुप्त यांचं प्रयाग प्रशस्ती कोणी लिहिलेली आहे तर हरिसेन. आणि हा प्रश्न PYQ च्या रूपांमध्ये आपल्याला बहुधा एक्झामिनेशन मध्ये विचारलेला आहे. कधी कधी आपल्याला ऐहोल प्रशस्ती सुद्धा विचारतात. तर ऐहोल प्रशस्ती कोणी लिहिलेली आहे? रवी कीर्तीद्वारा रचित आपल्याला दिसून येतं. तर दोन्हीमध्ये आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. हरिसेन आणि रवी कीर्ती हे वेगवेगळे आहे. जसं हरिसेन यांचं प्रयाग प्रशस्ती आहे, तर ऐहोल प्रशस्ती रवी कीर्ती यांचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर या अभिलेखांमध्ये पर्टिक्युलर ऑब्व्हियसली प्रयाग प्रशस्ती कोणाविषयी माहिती देतं तर गुप्त शासक समुद्रगुप्त यांच्याविषयी माहिती देतात आपल्याला. याचं आणखीन डिटेल आणि विस्तृत स्वरूप आपल्याला बघायचं आहे, ते म्हणजे आपण कुठे बघणार आहोत. सो ऑब्व्हियसली आपल्याला हे बघावं लागेल जेव्हा गुप्त एम्पायर आपण सुरू करणार आहोत त्यावेळी या सगळ्याच गोष्टी आपण कव्हर करून घेणार. ठीक आहे, सो समुद्रगुप्त यांचं नालंदा ताम्रपत्र अभिलेख आहे. सो समुद्रगुप्त यांचा नालंदा ताम्रपत्र अभिलेख यामध्ये ब्राह्मणांना दान दिल्याचा उल्लेख आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, कधी कधी विचारलं जातं की ब्राह्मणांना दान देण्याचा उल्लेख आपल्याला कुठे मिळतं तर समुद्रगुप्त यांचं नालंदा ताम्रपत्र अभिलेख जे आहे त्यामध्ये ब्राह्मणांना दान दिल्याचा उल्लेख आहे.
आणि सोबतच नालंदा ताम्रपत्र का महत्वाचं आहे, कारण आपल्याला गुप्त साम्राज्य पाहायला मिळतात आणि गुप्त साम्राज्याचे संस्थापक आहे श्रीगुप्त आणि श्रीगुप्त पासून तर समुद्रगुप्तापर्यंत जी वंशावली आहे ते आपल्याला कुठे मिळते, नालंदा ताम्रपत्र यामधून आपल्याला ते मिळालेले दिसून येतात. त्यामुळे नालंदा ताम्रपत्र अभिलेख जे आहे ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. यानंतरचा भाग म्हणजे कुमारगुप्त प्रथम यांचं दामोदरपूर ताम्रपत्र अभिलेख आहे. ठीक आहे, तर इथे लक्षात घ्या की हा अभिलेख जे आहे उत्तर बंगाल येथे दामोदरपूर या ठिकाणाहून आपल्याला मिळालेला आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे उत्तर बंगालमधील साम्राज्य कशा प्रकारे कुमारगुप्त प्रथम यांनी आपल्या साम्राज्यामध्ये समाविष्ट केलेला आहे याविषयी माहिती आपल्याला मिळतं. गुप्तकालीन शासन संघटना यावर सुद्धा आपल्याला प्रकाश या ठिकाणी दिसून येतं. यातून आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे तर सर्वप्रथम गुप्तकालीन अभिलेखांमध्ये आपण बघतो की समुद्रगुप्त यांचं प्रयाग प्रशस्ती. ठीक आहे, सेकंडली आपण बघितलं आहे नालंदा ताम्रपत्र जे दान आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सेकंडली आपल्याला इथे दिसून येणार की कशा पद्धतीने जे आहे नालंदा ताम्रपत्र आपल्याला श्रीगुप्तापासून तर समुद्रगुप्तापर्यंत वंशावळी सुद्धा सांगतं. सो कुमारगुप्त प्रथम यांचं मंदसोर प्रशस्ती अभिलेख जे आहे, कुमारगुप्त प्रथम यांचं मंदसोर प्रशस्ती हे कुठे मिळतं, मध्य प्रदेश राज्यातील मंदसोर या ठिकाणी आपल्याला कुमारगुप्त प्रथम यांचं अभिलेख मिळतं, ज्याला मंदसोर प्रशस्ती अभिलेख आपण म्हणतो. या अभिलेखात उत्तर गुप्तकालीन व्यापार आणि उद्योगांचं कशा प्रकारे पतन झालं, आता याला तुम्हाला हायलाइटच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कशा प्रकारे आपण बघतो की कुमारगुप्त प्रथम जे आहे, कुमारगुप्त प्रथम यांच्या टाइम पिरियडमध्ये व्यापार आणि उद्योगाचे कळालेली पतनाला सुरुवात झालेली. सो कधी जर विचारलं गुप्तकालीन कोणता अभिलेख आहे ज्यामध्ये व्यापार आणि उद्योगाच्या पतनाला सुरुवात झाल्याची माहिती मिळते, तर आपल्याला माहित असो की हा कुमारगुप्त प्रथम यांचा अभिलेख आहे, ज्याला आपण मंदसोर प्रशस्ती अभिलेख असं म्हणतो आणि यामध्ये आपल्याला ही माहिती मिळते. सोबतच रेशम उद्योगाचा ऱ्हास कशा प्रकारे झाले आणि लाट प्रदेशातून उद्योगाचा पतन याविषयी माहिती आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे कुमारगुप्त प्रथम यांचा हा अभिलेख आहे आणि इम्पॉर्टंट आहे आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून. ओके, सो हे गुप्तकालीन महत्वपूर्ण अभिलेख. सेकंड आहे स्कंदगुप्त यांचा गिरणाल अभिलेख. आता स्कंदगुप्त यांचा गिरणाल अभिलेख जो आहे स्कंदगुप्त सुद्धा गुप्तकालीन शासक आपल्याला दिसून येते आणि यांचं गिरणाल अभिलेख आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रांतीय प्रशासनाची माहिती मिळते की कशा पद्धतीने जे आहे स्कंदगुप्त यांच्या टाइम पिरियडमध्ये आपण बघतो की प्रांतीय प्रशासन है ना, हा होतं. ठीक आहे, कशा प्रकारे प्रांतीय प्रशासनाची माहिती आपल्याला कुठे मिळालेली आहे? बरं, तर लक्षात घ्या, स्कंदगुप्त यांच्या टाइम पिरियड मधील प्रांतीय प्रशासनावर प्रकाश पाडणारा स्कंदगुप्तांचा गिरणाल अभिलेख आहे आणि यामध्ये समस्त राज्य जे आहे, स्टेट जे आहे, हे राज्य कशा पद्धतीने आपल्याला दिसून येते की गोप्तामध्ये विभाजित आहे. ठीक आहे, म्हणजे प्रांतीय शासक कोण असायचे? गोप्ता नियुक्त केले जायचं आणि गोप्ताचे एक आदर्श गोप्ता जे असतो त्याचं काय गुण वैशिष्ट्य असायला हवं हे सगळं आपल्याला नमूद केलेलं दिसून येतं गिरणाल अभिलेखामध्ये. अशा प्रकारे स्कंदगुप्त यांचं गिरणाल अभिलेख गुप्तकालीन प्रांतीय व्यवस्थेवर माहिती देणारा महत्वपूर्ण अभिलेख आहे. सोबतच सुदर्शन झील कशा पद्धतीने यावेळेस आपल्याला क्षतिग्रस्त झालेली दिसून येते आणि त्याचं मरम्मत किंवा पुनर्निर्माण करण्याचं कार्य किंवा त्याची मरम्मत करण्याचं कार्य जे आहे, नगर जे असतात नगराचे पुरपती असतात, म्हणजे नगर अध्यक्ष असतात एक प्रकारे. आणि ज्यावेळी स्कंदगुप्त हे शासक होते गुप्त एम्पायरचे, त्यावेळी चक्रपालित काय हे जे असतात पुरपती असतात कुठले, तर हा जो पर्टिक्युलर क्षेत्र आहे, ठीक आहे, या क्षेत्राचे, तर ते कशा प्रकारे त्याला दुरुस्ती केलेली याविषयी सुद्धा माहिती देतात. स्कंदगुप्त यांचा आणखीन एक स्तंभलेख आहे ज्याला भितरी स्तंभलेख असं म्हणतात. हा कुठे आहे तर उत्तर प्रदेश येथील भितरी या गावामध्ये मिळालेला आहे. सो याची भाषा काय आहे? भाषा आहे संस्कृत आणि लिपी कोणती आहे तर ब्राह्मी आहे. यामध्ये काय माहिती मिळतं आपल्याला? गुप्त वंश याविषयी माहिती मिळतं. कशाविषयी माहिती मिळतं? गुप्त वंशांविषयी माहिती मिळते आणि कशा प्रकारे स्कंदगुप्त हे गुप्त शासकांच्या वेळेस हुणांचं आक्रमण झालेलं आहे याविषयी माहिती देणारा भितरी स्तंभलेख एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे जे अभिलेख आपल्याला दिसून येत आहे किंवा स्तंभलेख आपण जे बघत आहोत ते आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण आहे. सो या सगळ्याच गोष्टी आपण नक्कीच नमूद करा आपल्या बुकमध्ये, ठीक आहे, जेणेकरून या भागातून कोणत्याही प्रकारचा प्रश्न जर एक्झामिनेशनमध्ये विचारण्यात आलेलं तर त्या प्रश्नांचा तुम्ही योग्यरित्या आन्सर करू शकाल. आता आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे PYQ च्या रूपांमध्ये आपल्याला यापूर्वी सुद्धा विचारलेले आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. सो क्वेश्चन पहिला आहे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे पहिले महासंचालक कोण होते? A Alexander Cunningham, B Grant Duff, C Max Muller आणि डी आहे सर PJ marshal. आता बघा, लेक्चर 1 जर आपण बघितलं नाही तर नक्की बघा. याचं लिंक मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रोव्हाइड करते. ठीक आहे, कारण हा प्रश्न मी यापूर्वी सुद्धा सांगितला आहे की पूर्वीचा जर आपण क्वेश्चन पेपर बघितले, PYQs जर आपण अभ्यास केलेलं तर या PYQs मध्ये असे प्रश्न आपल्याला भरपूरदा जे आहे ते विचारलेलं आहे. ठीक आहे, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची स्थापना म्हणजे पुरातात्विक विभाग जी आहे 1861 मध्ये झालेला आपल्याला दिसून येते. आणि कशा प्रकारे पुरातत्वाला सुरुवात युरोपियन द्वारा झाली. सुरुवातीला एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना होते, ज्याचं कार्य जे आहे ट्रान्सलेशन करणं होतं, पण नंतरच्या काळामध्ये हळूहळू पुरातात्विक सामग्री जी आहे ते गोळा होताना आपल्याला दिसून येतात. नंतर ते वाचनाची समस्या निर्माण होते आणि हळूहळू याचं काम जेव्हा वाढलं तेव्हा 1861 मध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची स्थापना झाली आणि त्याचे पहिले सरसंचालक म्हणजे अलेक्झांडर कनिंगम होते. बरोबर. चला नेक्स्ट बघ. एशिया मायनरमध्ये असलेल्या बोगजकोईचे महत्व कोणते आहे? ठीक आहे, आपण एशिया मायनर मधून मिळालेला बोगजकोई अभिलेख पाहिलेला आहे की नाही? बघितला आहे, है ना. हा, तर हे सुद्धा आपण लास्ट लेक्चर 1 मध्येच हा प्रश्नाचा अभ्यास आपण केलेला आहे. तर एशिया मायनर मध्ये असलेला बोगजकोई अभिलेख जे आहे काय आपल्याला वैशिष्ट्य दिसून येते? येथून सापडलेल्या नोंदींमध्ये इंद्र, वरुण, मित्र, नास्तस्य या चार वैदिक देवतांचा उल्लेख मिळतो. ऑप्शन बी, मध्य आशिया आणि तिबेट हे एक महत्वाचे व्यापारी केंद्र होते हे आपल्याला माहित होतं. की ऑप्शन नंतरचा यापैकी काहीही नाही, की ऑप्शन क वेदांचा मूळ ग्रंथ येथे रचला गेला. सो ऑब्व्हियसली एशिया मायनर मधून आपल्याला बोगजकोई अभिलेख मिळतं, ज्यामध्ये आपल्याला मितानी आणि हितानी साम्राज्यामध्ये होणाऱ्या संधींचा उल्लेख मिळालेला आहे, ॲज वेल ॲज इथे आपल्याला वैदिक देवतांचा उल्लेख सुद्धा मिळालेला आहे. यातून आर्यांचं मूळ निवास स्थळ जो आहे मध्य एशिया आहे याची पुष्टी सुद्धा आपल्याला होते, है ना. हा, चला नेक्स्ट वन आपल्याला दिसून येते की खालीलपैकी कोणती नोंद कलिंग राजा खारवेलशी संबंधित आहे? ए हाती गुंफा, बी जुनागड, सी नानाघाट की डी नाशिक. सो खारवेल हा चेदी वंशाचा शासक होता. खारवेल है ना, चेदी वंशाचे शासक होते, है ना. आणि यांच्याविषयी आपण अभिलेखा थ्रू सुद्धा अभ्यास केलेला आहे की खारवेल यांचा एक अभिलेख आहे ज्याला हाती गुंफा अभिलेख आपण म्हणतो, ज्यामध्ये भारतवर्ष म्हणून उल्लेख केलेला आहे. जैन धर्मांचा उल्लेख करणारा हा प्रथम अभिलेख आपल्याला दिसून येतं, है ना. हे दोनही महत्वपूर्ण बाबी आहे आपल्या एक्झामिनेशनसाठी.
नेक्स्ट आहे, सती पद्धतीचा पहिला पुरातात्विक उल्लेख कोठे मिळतो? ए एरणच्या नोंदीवरून, बी आहे विलास स्तंभलेख आणि सी आहे अंतर्गत स्तंभलेख. सो सती प्रथेचा उल्लेख करणारा कोणत्या काळात सती प्रथाचा उल्लेख मिळतो? गुप्त काळामध्ये. ठीक आहे, आणि गुप्तांमध्ये सुद्धा भानुगुप्त, ठीक आहे, भानुगुप्त यांचं आपल्याला दिसून येते. भानुगुप्त हे गुप्तकालीन शासक होते. भानुगुप्त यांच्या टाइम पिरियडमध्ये काय होतं? हुनांचं आक्रमण होतं. ठीक आहे, तर हुन आक्रमणकारी यावेळेस असतो तोरमान, है ना. या तोरमान विरुद्ध जेव्हा भानुगुप्त आणि त्याचं सामंत, आता याचं सामंत जे असतं भानुगुप्ताचं गोपराज, है ना, हे जेव्हा लढत होते, सो लढता लढता गोपराज यांची मृत्यू होते आणि गोपराज यांची पत्नी सती जाते. तर यातूनच आपण बघतो की प्राचीन भारतामध्ये सती प्रथाचा प्रचलन याविषयी प्रथम अभिलेख म्हणजे भानुगुप्त यांचं एरण नोंदी, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य आहे. सो एरण अभिलेख कोणत्या शासकाशी संबंधित आहे? तर ए चंद्रगुप्त प्रथम, बी चंद्रगुप्त द्वितीय, सी भानुगुप्त. ऑब्व्हियसली भानुगुप्त आपलं योग्य उत्तर आहे. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये अभिलेखांना आपण पूर्णतः समाप्त केलेला आहे. उद्याच्या सेशनमध्ये आपण परदेशी विद्वानांविषयी आपण परदेशी विद्वान यांच्याविषयी आपण अभ्यास करणार आहोत आणि हा टॉपिक सुद्धा आपल्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण फाहियान असो, वेनसांग असो, म्हणजे चीनी जे विद्वान आहे यांच्यावर भरभरून प्रश्न आपल्याला सेट एक्झामिनेशन मध्ये विचारतात. सेकंडली, 5 तारखेपासून आपण आपली नवीन बॅच सुरू करीत आहोत. ज्या स्टुडंटनी सध्याही जॉईन केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये आपल्याला फायदा होईल. Thank you so much.